नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रातील जिल्ह्यांमधील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बघूया काल उशिरापर्यंत कुठल्या जिल्ह्या तालुक्यामध्ये तुरीला काय बाजारभाव मिळत होते, तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती अहिल्यानगर या ठिकाणी काल संध्याकाळपर्यंत तुरीची आवक आलेली होती तीनशे चोवीस क्विंटलची. कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सात हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर पैठण जिल्हा छत्रपती संभाजीनगर आवक आलेली होती चोवीस क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे एक्क्याऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे एकवीस रुपये. त्यानंतर बाजार समिती कारंजा या ठिकाणी जबरदस्त आवक आलेली होती तीन हजार पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार सातशे पंच्याण्णव रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार सातशे आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी निघालेले आहे सात हजार चारशे रुपये. त्यानंतर बाजार समिती मुरुम तूर गज्जर आवक आलेली होती एकशे पंचेचाळीस क्विंटल. कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे पन्नास आणि जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे वीस. त्यानंतर बाजार समिती आहे सोलापूर तूर लाल आवक एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटल. कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे साठ रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला तूर लाल आवक आलेली होती दोन हजार नऊशे साठ क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार चारशे, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे आणि जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे रुपये. त्यानंतर बाजार समिती अमरावती तूर लाल आवक आलेली होती सात हजार शंभर क्विंटल. कमीत कमी दर सात हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रामधून धुळे बाजार समितीमध्ये कमीत कमी दर पाच हजार पाचशे, कमीत कमी दर निघालेले आहे पाच हजार पाचशे, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार तीनशे वीस रुपये, तर जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती यवतमाळ तूर लाल आवक आलेली होती पाचशे ऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर चिखली एक हजार क्विंटल आवक, कमीत कमी दर पाच हजार पाचशे अकरा रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे पाच सात हजार पाचशे एकवीस रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे एक रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नागपूर तूर लाल आवक आलेली होती सातशे पासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे बावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये. त्यानंतर अमळनेर तूर लाल आवक आलेली होती पाचशे एक क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार चारशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती जळगाव जामोद, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार तीनशे रुपये. आवक होती पाचशे तीस क्विंटलची. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दिग्रस, जिल्हा आहे यवतमाळ, कमीत कमी दर निघालेले आहे सात हजार एकशे तीस रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव काल सात हजार तीनशे पंधरा रुपयापर्यंत मिळालेला असून सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये. आवक होती चारशे पंचावन्न क्विंटलची. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वणी तूर लाल, आवक आलेली होती एकशे बावन्न क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे पंधरा रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर परतूर आवक होती सव्वीस क्विंटल, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मेहकर तूर लाल, आवक होती नऊशे ऐंशी क्विंटलची, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे ऐंशी रुपये, कमीत कमी दर सहा हजार दोनशे वीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मठ्ठा, सोळा क्विंटलची आवक, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती तुळजापूर तूर लाल, आवक होती सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे एकसष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर मित्रांनो या ठिकाणी सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो या ठिकाणी मुखेड, कमीत कमी दर निघालेले आहे सात हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे तुळजापूर तूर लाल, आवक आलेली होती सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त तुरीला बाजारभाव या ठिकाणी मिळालेले आहे सात हजार तीनशे एकसष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर सेनगाव तूर लाल, आवक आलेली होती बहात्तर क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर पुलगाव जिल्हा वर्धा, आवक आलेली होती एकशे सत्तावीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे. त्यानंतर सिंधी चौवेचाळीस क्विंटलची आवक, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर दुधनी तूर लाल, आवक आलेली होती नऊशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार पाचशे पंचवीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे काटोल जिल्हा नागपूर तूर लोकल आवक आलेली होती तीनशे पंच्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे अकरा रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर दर्यापूर जिल्हा अमरावती कमीत कमी दर सात हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर या ठिकाणी सात हजार सहाशे साठ रुपये आणि सर्वसाधारण तुरीचे बाजारभाव सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती छत्रपती संभाजीनगर तूर पांढरी तीनशे अठरा क्विंटलची आवक आलेली होती. का कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण तूर बाजारभाव सात हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये. त्यानंतर शेवगाव तूर पांढरी आवक एकशे सत्तर क्विंटल, कमीत कमी दर सात हजार दोनशे, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती गेवराई तूर पांढरी आवक तीनशे क्विंटल, जास्तीत जास्त तुरीला बाजारभाव सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास आणि कमीत कमी दर सात हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे गंगापूर तूर पांढरी, कमीत कमी दर सहा हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त तुरीला बाजारभाव सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव सहा हजार नऊशे चाळीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सोनपेठ तूर पांढरी पन्नास क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे नव्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार पन्नास. त्यानंतर तुळजापूर तूर पांढरी आवक अठ्ठ्याऐंशी क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे एकसष्ट रुपये, कमीत कमी दर सात हजार रुपये आणि सर्वसाधारण तूर बाजारभाव सात हजार दोनशे नव्याण्णव रुपये. त्यानंतर देऊळगाव राजा आवक फक्त पंधरा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार दोनशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रामधील राज्यातील जिल्ह्यांमधील तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये तुरीला काल काय बाजारभाव मिळाला माहीत असेल तर कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.